कधीही अगदी रस्त्याने जाताना सुद्धा जरी राष्ट्रगीत कानी पडलं तर पाय एका जागेवर आपोआप खिळून राहतात आणि मनात अभिमान अगदी ओसंडून वाहू लागतो. राष्ट्रगीताचे बोल आपल्या भारताची महानता, विविधता दर्शवतात. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रगीताच्या बोलांचा अर्थ. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जम्बूद्वीप, भारतवर्ष, आर्यावर्त, अजनाभवर्ष, हिंदुस्थान म्हणजेच आपला भारत देश. भायामरतम इति भारतम म्हणजे तेजात अखंड बुडालेला असा आपला भारत देश आहे. अशी कोणतीही एक गोष्ट नाहीये जी भारतात भेटत नाही किंवा मग अगदी परिपूर्ण आणि सर्वसंपन्न असा देश कुठला तर तो भारत. डोंगर, नद्या, पाऊस, बर्फ, हिरवळ, जंगल, वाळवंट, खेडी, मोठमोठाली शहरं सगळं अगदी एकाच ठिकाणी कुठं असेल तर ते भारतात. आणि यामुळे सारे जहा से अच्छा हिंदुस्तान हमारा असं म्हणताना कोणालाही संकोच येत नाही. मुघल, ब्रिटिश अगदी सगळ्यांच्या आक्रमणानंतर सुद्धा आपल्या अस्तित्वाला कोणताही धक्का न लागू देता भारत आजही विकासाच्या दिशेने पाऊलवाट करत आहे. आणि आज भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनी आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रगीताचा इतिहास आणि अर्थ. तर राष्ट्रगीत हे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलं आणि पहिल्यांदा 27 डिसेंबर 1911 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांची भाची सरला देवी चौधराणी यांनी काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात हे पहिल्यांदा गायलं व 24 जानेवारी 1950 ला रवींद्रनाथ टागोर यांच्या कवितेला अधिकृत राष्ट्रगीत म्हणून घोषित करण्यात आलं. खरं तर रवींद्रनाथ टागोर यांच्या 5 कडव्यांच्या बंगाली कवितेतील एक कडव्याचं संस्कृतमध्ये भाषांतर केलं आणि तेच राष्ट्रगीत म्हणून स्वीकारलं गेलंय. या गीतात भारत देश सुजलाम सुफलाम आहे, भारत भूमी किती संपन्न आहे, त्यात वास्तव्य करणाऱ्या नागरिकांचे औदार्य यासह अनेक गुण व वैभव शब्दबद्ध करण्यात आले आहेत. सर्व जाती, संप्रदाय व पंथ यांचा उल्लेख करण्यात आला आहे. या गीताच्या माध्यमातून त्यांनी सर्व शक्तिमान श्री परमेश्वराला भारताच्या कल्याणासाठी मागणं मागितलं आहे. खरं तर या गीताला राष्ट्रगीताचा दर्जा देण्याबाबत सुद्धा बराच वाद उसळला होता. आता आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रगीताचा अर्थ. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता या ओळींमध्ये कवी म्हणतात की तू जनतेच्या हृदयाचा स्वामी आहेस, अधिनायक आहेस, या समृद्ध अशा भारताचा भाग्योदय करणारा तूच आहेस, त्यामुळे तुझा जय जयकार असो. आणि आता ओळींमध्ये कवी कोणाला उद्देशून हे म्हणत आहेत असा प्रश्न बऱ्याचदा उद्भवतात. पण रवींद्रनाथ टागोर आपल्या या गीताबद्दल म्हणाले होते, प्रगती, अधोगती, ओबडधोबड बनलेल्या मार्गावरून युगानुयुगे प्रवास करणाऱ्या यात्रिकांचा जो चिरसारथी, जनगणांचा जो अंतर्यामी आणि मार्गदर्शक, अशा त्या भारत विधात्याला त्यांनी या गीतात जयघोष केला आहे. पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग या ओळींमध्ये कवीला म्हणायचं आहे की पंजाब, सिंध, गुजरात, महाराष्ट्र, द्रविड म्हणजे दक्षिण भाग, उत्कल म्हणजे आताचा ओडिशा, बंगाल या सर्व भागांमध्ये तुझा चित्कार, तुझी राष्ट्रभक्ती यामुळे तुझा नामघोष जागृत करतोय आणि जाग आणतोय. आणि पुढच्या ओळी आहेत विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधी तरंग. या ओळींमध्ये कवी पहिल्याच ओळीला अनुसरून म्हणत आहे, अगदी विंध्याद्री आणि हिमाचल इथपर्यंत तुझं यशोगान ऐकू येत आहे, इथपर्यंत तुझी ऊर्जा पोहोचत आहे आणि तुझी ऊर्जा, तुझा जयघोष गंगा यमुनेच्या पवित्र प्रवाहात संगीतात निनादित होत आहे. त्यासोबतच नद्यांसोबतच अगदी विशाल अशा उसळी मारणाऱ्या समुद्राच्या लाटातही तुझ्या नामाचा गजर करत आहेत. म्हणजेच कवींना म्हणायचं आहे की कोणताही असा एक कोपरा नाहीये, कोणती अशी एक जागा नाहीये जिथे तुझ्या शौर्याचं कौतुक केलं जात नाहीये. अगदी नदी, सागर, हिमालय इथपर्यंत तुझी गाथा, तुझा आवाज पोहोचत आहे. आणि आता शेवटच्या काही ओळी. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. या ओळीत कवींना म्हणायचं आहे की तुझी ऊर्जा आणि तुझं शौर्य इतकं आहे की हे सर्व तुझ्यापाशी आशीर्वाद मागतात, तुझी कीर्ती गातात आणि यामुळे तू तोच आहेस जो सर्व लोकांचं मंगल करणार आहेस. आणि त्यामुळेच आम्हाला तुझा इतका अभिमान आहे की आम्ही तुझा जय जयकार करतोय, तुझा त्रिवार जय जयकार करतोय. राष्ट्रगीताने अनेकांना ऊर्जा दिली आहे. प्रत्येक देशाचं एक राष्ट्रगीत असतं आणि तसं जनगण मन हे भारताचं अधिकृत असं राष्ट्रगीत आहे. राष्ट्रगीत जेव्हा केव्हा सुरू होतं तेव्हा सगळ्यांनी आपली मान ताठ ठेवून सरळ स्तब्ध आपल्या देशाचा अभिमान व्यक्त करण्यासाठी उभं राहायचं असतं. विविध धर्म आणि जाती भारतातील विविध ठिकाणी एकत्र राहतात, पण तरीही काहीही झालं तरी दिल हे हिंदुस्थानी एवढं मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.